माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज, सच्चिदानंद सद्गुरु श्रीपाद, सच्चिदानंद सद्गुरु रामदास नारायण महाराज की जय, माने बाबा की।
महाराज की, एकनाथ महाराज की जय. महाराज, जय. ब्रह्ममूर्ती नानाबाबा महाराज की जय. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि.
विठ्ठल विठ्ठल वायरी काढ त्या.
जयाच्या संगतीने विराग झाला, मनोदरीचा जडभास गेला, विसरू कसा मी श्रीपाद पादुका.
मनोदरीचा जडवा
तैसा ज्ञानरूपात्मा ज्ञानेची आपुली प्रभा, करीतसे सोहमायसा बंधू. निवृत्तीनाथांच्या कृपेने जगभर सगळ्यांना ज्ञात असलेली माऊली ज्ञानेश्वर माऊली यांना ज्या वेळेला ह्या यथार्थ गोष्टीचा, यथार्थ वस्तूचा, अनुभूतीचा अनुभव आला, त्यावेळेला त्यांना जो अनुभव आला तोच अनुभव हंस रूपा घेऊन ब्रह्मदेवाला देण्यात आला. ब्रह्मदेवानी तो अनुभव जसाच्या तसा
3.
नारद महर्षींना दिला, अत्रींना दिला, अत्रींनी नारायण महाराज जालवणकरांना दिला, जांदवलकर महाराजांनी लक्ष्मण, बलभीम, सखानंद, शांताबाई, बंडोबाबा, श्रीपाद बाबा, रामदास बाबा, आहे की नाही, नाना बाबा, इथे जमलेले समस्त गुरुवर्यांना. आणि इथं बरेच प्रवचनकार, कीर्तनकार भरपूर झाले, बरे बरेच मोठे मोठे एक्सप्रेस पण गेले मगापासून, उरलंच नाही काय सांगायला, फक्त अनुभव. मी आजपर्यंत एवढं ऐकून होतो की अर्जुनाला शिकवण्यासाठी श्रीकृष्ण नेहमी हस्तिनापूरला जायचे द्वारकेवरून. नातं काय होतं? भाऊजी आणि मेवना. कुठं तरी नातं असल्याशिवाय या वस्तुस्थिती जुळत नाही. बाबा नेहमी सांगायचे, भाऊ नातं जुळल्याशिवाय ही वस्तुस्थिती होणारच नाही. मग नातं कधी जुळलं? या माऊलींनी माझ्यासाठी जाम कळा दिल्या. इतकी कळा आली त्यांना, तेव्हा मी जन्माला आलो आणि त्यांच्या ठिकाणी दुधाची उत्पत्ती झाली.
आणि साधू संतांच्या मालिकेमध्ये जोपर्यंत कळा येत नाही ना, बोधपुत्र निर्माण झाला तेव्हा, ममता म्हातारी मरून गेली तेव्हा, झाली संध्या संध्या माझा पिता. कळा आल्याशिवाय भूतपुत्र होत नाही. बोधपुत्र झाला म्हणजे काय सर्व झाला का? अरे तुम्ही स्वयंप्रकाश आहात असं हे सांगतात. अमृत अनुभव तिसरा प्रकरण 23वी ओवी म्हटली. कुठलं? अमृत अनुभव तिसरं प्रकरण 23वी ओवी. तैसा ज्ञानरूप आत्मा आणि ज्ञानेची प्रभा करीतसे सोम ऐसा बंधू. आता काय चाललंय सांगू, तुमच्याबद्दल नाही म्हणत. मी कीर्तनकार आहे, मी गुरुवारी आहे, मी प्रवचनकार आहे, मी हरिदास स्पेशालिस्ट आहे, मी सगळ्या संप्रदायामधला एक नंबरचा मोठ्या पदावरचा अध्यक्ष आहे. हे जे आहे ना, हे बाबांच्या भाषेत सांगायचं म्हणजे दोन बेडीचा प्रकार आहे. एक लोखंडाची वेडी मी जे आहे आणि एक सोन्याची वेडी. तैसा ज्ञानरूप आत्म्याबद्दल बोलतोय मी, परिवर्तनाबद्दल, की ही जी लोखंडाची बेडी मी घेऊन फिरतोय भाऊ. आता मी एका ठिकाणी गुढीपाड्याला कार्यक्रमाला गेलो होतो कोकणात, तिथं मी बऱ्याच गोष्टी बघितल्या, प्रत्यक्षात अनुभवल्या मी. तिथं काही मंडळींनी वसंत महाराजांना घेराव घातला, म्हणजे आमच्याकडे अशा देवी आहेत, आमच्याकडे अशा शक्ती आहेत की तुमचं कुठलंही शारीरिक विधी असो, कुठल्याही प्रकारच्या काही असेल काना टोना वगैरे, ते आम्ही घालवू शकतो. बघा बरं, उदाहरण सांगतो मी. कसं काय? सगळ्यात सोपं. आम्ही कालिका मातेचे भक्त आहेत, आम्ही अमक्या मातेचे भक्त आहेत, आम्ही तमक्या मातेचे, सगळे ते आमच्या अधीन आहेत. आम्ही तुमचं त्याच्यानंतर काय नारळ, कोंबडा, बकरी वगैरे, आता नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्यायला पाहिजे ना. त्या पद्धतीने त्यांनी ठेवलं आणि सांगितलं माझ्या स्वप्नामध्ये असं असं येतं, मी घाबरतो. एक म्हणतो माझ्या घरावर साप येतो, एक म्हणतो मला सुनबाई त्रास देते, एक म्हणतो सासू त्रास देते, एक म्हणतो नणीद त्रास देते, एक म्हणतो अमका अमका त्रास देतो. लावलं तिकडं वाढव, फोडण्याचे वाढव, नारळ वाढवा, असा प्रकार होता. आता मला सांगा, हे जे भक्त आहेत यांनी पण भक्ती झाले तो भक्त, साधू संतांनी या भक्तांना कधी अशी काय केली की भक्तांच्या स्वतः घरी राबले. कुठे? साधू संतांच्या मालिकेमध्ये जे भक्त झालेले आहेत त्यांनी तैसा ज्ञानरूप आत्मा ही वस्तुस्थिती आणली. ज्ञानाचा आत्म्याचा जो प्रकाश आहे तो काढला. हे काय काळं गोळं काढतो? काळं गोळं काढण्यासाठी काहीतरी हवं ना. अरे ध्यानाला बस, तुझं काळं गोळं जातं की नाही बघ. अरे आत्मा स्वयंप्रकाशित आहे, प्रकाशाची घडी काय? तो रवी सृष्टी आग हवी जशी भासवी तशी रे काया. त्या रवीला, त्या सृष्टीला सुद्धा सांगितलं की तुम्ही एकमेकांना भेटू नका, पण कार्य करत राहा. सूर्य कधी चंद्राला भेटायला बघितलं? अरे सूर्याला कधी रात्रच भेटली नाही, आमची रात्रच जात नाही.
मी कोणीतरी आहे, मी माझ्यापासून ही सर्व सृष्टी झाली असे बाबांच्या शब्दातून कधी परिवर्तन ऐकले, शब्द ऐकले का? सोन्याची बेडी नको, शेवटी ती बंधन आहे. अरे मी वासुदेव तत्वता, एवढ्या वर्षांनी मला प्रबोध झाला, मला हे झालं, गुरुच्या कृपेने हा फिरविला घट फोडिला चरणी, महावाक्य ध्वनी बोंब झाली. मी वासुदेव तत्वता कळलं. किती दिवस नाव पाठांतर केलं, अनिल अनिल अनिल. हजारो लोकांमध्ये आवाज दिला अनिल. 90 डिग्री सेल्सिअसचा कोण करून हा बसतो. 27 तोल्याची जर चेन घातली तर माझ्याकडे मला आनंद या फेसबुकवर दिसतो, पण या 27 तोल्याच्या चेनीवर लक्ष कोणाचं? चोरांचं. आणि ही तुळशीची माळ जर मी घातली तर माझ्यावर लक्ष कोणाचं? यमाचं. अरे जे तुझ्या बेंबीपासून सुटलेला बंधन सुटलेला आहे ना, तेव्हाच तो यम बाहेर गेला. यमदूतांना आठवण करून देतात यमराज, तुम्ही जाऊ नका तेथे. कुठे? एकमेकांचं द्वैत, एकमेकांबद्दल बोलणं, यो महाराज असता तो महाराज असता त्याच्याबद्दल तिथे जाऊ नका सांगतात नाही. अखंड दया तुझं चालू स्मरण तिथे, माझे भक्त गाती जेथे. नारदा मी उभा, देवानी सगळा पत्ता सांगितला, सांदीपनी ऋषींना शरण पण गेले, तरी सुद्धा हे ज्ञान गप्प बसू दिलं नाही. कोणाला सांगितलं? सखा अर्जुनाला सांगितलं. प्रेम बघा देवाचं, भक्ताचे घोडे सारथी पण पकडलं. आमच्या घरातले आमचे प्रेम 2 दिवसावर कमी करतात. हा, थोडे कमी पडलं तर हा तुम्हाला कळत नाही. अरे कळलं असतं तर तुमच्या समोर आलो असतो का आम्ही? विचार करा, भक्ती श्रेष्ठ आहे, पण भक्तीसाठी सुद्धा ती मुरली पाहिजे. जोपर्यंत आता आंबे आहेत ना, लोणचं मुरलं पाहिजे ना. प्रकाशामध्ये गळत ज्ञान होत नाही. जसं गडद अंधारामध्ये अज्ञानपण असतं, तसं स्वयंप्रकाशामध्ये सुद्धा एक अज्ञानपण असतं. सोन्याची बेडी बोललो मगाशी, मी देह नाही, मी आत्मस्वरूप आहे, पण आत्मस्वरूपाचा जो अहम आहे तो घातक आहे. त्याच्यासाठी ज्ञानेश्वरी फेऱ्या मारल्या. किती ओळ्या झाल्या? किती ओळ्या झाल्या आहे की नाही? काय सांगितलं? आत्ममध्ये तोषला, तोची परमानंदे कोकला, तोची स्थिर पत्नी मला ओळख तू. तो स्थिर असतो ज्याला बघा माझी कीर्ती झाली, माझी कीर्ती झाली, मग अपकीर्तीला समोर जाण्याचं सामर्थ्य नको. काहींची एकच साईड बाजारात चालते का? छापानी काटा दोन्ही पाहिजे ना. तू जर ज्ञान स्वरूप आहे तर अज्ञान गेलं फक्त ज्ञानासाठी. काट्याने काटा काढला, काटा खिशात ठेवला. काट्याने काटा काढला, काटा खिशात ठेवला.
काळी गाय पांढरी गाय, अरे अज्ञान जाण्यासाठी पांढऱ्या गाडीला बोलवलं, पण पांढरी गाडी ठेवली तर काय होईल? काय होईल? जसे आले तसेच जाणे. पण जेवढा जो उंच राहतो ना तो गरुडाची आवल्यात असेल तर टिकेल, नाही तर खाली आल्याशिवाय राहत नाही. सापसाळीचा खेळ आहे तसा. अर्जुना, जोपर्यंत हा बोधू तुला जिरवत नाही ना तोपर्यंत काय खरं नाही. तू म्हणतो ना मला सगळं ज्ञान झालं, उद्धार झालं होतं. कोदंड घेऊन हाती अरुण पाहिजे रती देही अलिंगन वीर वृत्ती, तुझा श्वास कधी बंद पडेल हे तुलाच कळणार नाही. पण तू श्वासरूप आहे जेव्हा तुला कळेल त्यावेळेला प्रश्नच राहणार नाही. कारण श्वास येतही नाही आणि जात नाही. या पिंडाचा हा गुणधर्म आहे. म्हणून पिंडाची अस्थिती ब्रह्मांडी पसारा. अरे हरिविना सारा व्यर्थ भ्रम. किती भ्रम आहे? ज्ञानेची आपुली प्रभा. प्रभा म्हणजे काय? जर सूर्य असा बिंबासारखा उजळला त्याची प्रभा सगळीकडे पसरते. आपण म्हणतो पहाट झाली, आपण म्हणतो पहाट झाली. आणि अंतःकरणामध्ये भगवंताचं विराजमान असतं, त्याच्या प्रफुल्लित होतो यात अंतःकरणात पहाट होत नाही. कसं बोटानं दाखवलं तुला? अरे सावध होई मुलच्या मुला, कुठे दोन डोळ्यांच्या मध्ये जर कधी तुला अनाहत चक्र समजतं तर विश्वामध्ये काय उलट चक्र चाललंय? सगळ्या चक्र जर तुझ्या आतमध्ये भिनभिनले, मुलाधार चक्रापासून तर सहस्रधार चक्रापर्यंत जिथपर्यंत चैतन्य टळे ना होते चैत्य विज्ञान चैत्य आत्मज्ञान चोकडे जाणे तिचे. असे राजहंसाचे पिल्ले आहेत, म्याव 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 करे का बकरे. अरे ज्या वेळेला हा बोध मुरतो ना, ज्या वेळेला हा बोध मुरतो त्यावेळेला पाजी प्रेम पाळा मुखा घालून समा. हे संतांचे वाक्य आहे. आजही आठवण करा, आज आपल्या गुरुमाऊलीला आजही आठवण करा. नाही दूध पाजलं तर आपण त्या वंशाचे नाही असे सांगू शकतो. याच देही याच डोळा भोगू मुक्तीचा जोर. मेल्यानंतर काय मृत्यू बघतात, जिवंतपणे मृत्यूचा सामना केलेले माणसं हयात आहेत. ही गुरुकृपा आहे. समजत नाही आईची कृपा समजत नाही, आईचं दूध समजत नाही, पण ठेच लागल्या ओठातून आई येतं ना, मग बघा कसं होतंय. म्हणून म्हणतात गुरुकृपा उठा उदळे. अरे ज्ञानाची ओटपोट वडली, साम्याची साम्य पाहिजे. आम्ही बघतो या अशोक महाराजांकडे, हे काहीच त्यांना तू शिकवायला गेला होता. पहिले उपट चेकिंग आपली कर. ज्या महादेवानी पार्वती मातेला सांगत असताना नवनाथ तयार झाले. शक्तीच्या कर्णकुवारी नेलोने सांगितलं, काय सांगितलं त्याला सुद्धा समजलं नाही. समाधी अवस्था. आम्ही समाधी कशाला समजतो माहिती का? फक्त 2 मिनिटं डोळे मिटले, फुसफुस केलं की समाधी. अरे फुसफुस तर नागही करतो, त्याला सांगितलं हवा, अरे हवा ही तुमच्या पुरती का जगभर? चांगले शब्द आहेत, महात्म्यांचे शब्द साधे आहेत, पण समजायला पाहिजे. समजण्यासाठी टावरच्या खाली राहू नका, लागून या पाया विनवितो टावरच्या खाली रेंज नसते. तुम्ही जर याला मोठा महाराज म्हणत असाल तर हा पहिला तुमचा बरोबर, कारण हा महाराज नाही, मी दास नाहीये, दास श्रीपादरायांचे. श्रीपादरायांनी दासे म्हटलं नाही, दासे झाले नाही, दास होत पण श्रीपादरायांचे, कारण त्यांना आठवण केल्यावर ते आजही दूध पाजतात. आईला दास म्हणतात तुम्ही, तुमच्यामध्ये पद्धत आहे, आई माझी दास आहे. अरे नकट्या आई आहे म्हणून तू आहेस, मग मी म्हणतो ना माझी माऊली आहे. आज ज्ञानेश्वर महाराज उद्धार करताना सद्गुरूचा उद्धार करतात, त्यांच्या कृपादाने त्यांनी माझं कार्य केलं. हा बीजच वाहिले, तुमचं काय वेगळं केलं? तुपाचा वास सहन न होणाऱ्या माणसाला ज्या वेळेला तूप खाऊ घालतात त्याला रूप समजू नये. हा सकाळी 3:30 वाजता काय म्हणतात पुरणपोळीवर साजूक तूप टाकलं, ते माणसं आजपर्यंत काही खात नाही, एवढं ओरिजिनल खाल्ले. आणि तुम्हाला पावशेर तूप डोक्यामध्ये चारलं, भर तापमानमध्ये चारलं, हे बाहेरचं तापमान काहीच नाहीये. हा ओंकार प्रय उच्चार होय साचा, आणि आत बघा कैसा तो शब्द अवंगमय तो मी तो मी आहे. हे जेव्हा तापतं ना तेव्हा भर ताप्यामध्ये तूप खाऊ घातलंय, मग तुपाचं स्वरूपाचं ज्ञान होऊ नये. कुठे भटकतोय, कुठे भटकतोय? मी जेव्हा भटकतोय याचं कारण मी स्वतःला वासुदेव तत्वाला समजतो, मी ब्रह्मस्वरूप आहे समजतो. अरे ते सुद्धा लयाला जायला रोज हरिपाठ म्हणतो, साधू हे नाही, साधू बोध झाला मुरवणी या केला, मुरलं नको. अरे खाल्लेलं अन्न हे शरीर रात्रीमध्ये मुरवतं, नको असलेला भाग सकाळी फेकतं. मग जे असार सार आणि असार याचा फैसला नको व्हायला. नुसतं सांगायला आम्ही दास श्रीपाद राय. त्यांनी फैसला केला. फैसला कसला फैसला करता? जीव हा शिव होण्याच्या लायकीचाच होता आणि आहे. तू आत्मस्वरूप पहिलेही होता आणि आताही आहे, फक्त भ्रांती गावली. माझी भ्रांती मी देहस्वरूप आहे ही पण एक आहे आणि मी आत्मस्वरूप आहे ही पण एक आहे. तैसा ज्ञानरूप आत्मा. अरे ज्ञानेची आपली प्रभा स्वयंप्रकाशित आहे, फोटोवर लिहून चालत नाही स्वयंप्रकाशित. आणि तू जर फोटोवर लिहून स्वयंप्रकाश येते नक्की रात्री कशाला बॅटरी लावून चालतो मग मोबाईलची, दिसतं ना तुला? अरे या चर्मचक्षुने तुला तुझंच दिसतं कमी होतं, तर त्या दिव्य शक्तीने, ज्या भगवंताने, ज्या सद्गुरुरायाने तुम्हाला दिव्य दृष्टी दिली, तुला ते सगळ्यांमध्ये भेद बघण्यासाठी दिली. हा अरे कीर्ती वाढवतो तर अपकीर्तीचा सामना कर. कॉईनची दोन्ही साईड आहेत ना.
दोन्ही साईड आहे. मी ज्ञानी आहे तर मी अज्ञानी होतो म्हणून ज्ञानी झालो. मी ज्ञानी आहे तर कुठेतरी दुसरी प्रकार आहे ना, स्टेप बाय स्टेप. इथं पायऱ्या किती आहेत? प्रत्येक पायरी क्रॉस केल्या यांचा नतमस्तक नम्र झाले होता. देवळाच्या दारात जात असताना जर पहिल्या स्टेपला पायऱ्या दिल्या, आपल्या पायऱ्या कितीपर्यंत चालल्या आपल्याला समजू नये. सिंहावलोकन करण्याचं ज्ञान कोणी सिंहानीच घेतलं का? अरे 5 पावलं सिंह गेला परत मागे वळून बघतो, कोण माझ्यावर अटॅक करतं का? आणि ह्या देहामध्ये जोपर्यंत हा जीव आहे, या देहामध्ये जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत हे अटॅक होणारच आहे. मग याला जाणण्यासाठी झाडू दिली, झाडून झाल्यावर तिला का मारामारी करायची का? कुठेतरी ठेवा, परत कामात पडेल, परत कामात पडेल. कालांतराने परत घर घाण होण्याची शक्यता दाट आहे. तसं या हृदयस्थानामध्ये चिंतन करत असताना अहंकार वाढण्याची शक्यता दाट आहे. दोन ओळी मी पाठ काय केला, मला असं वाटतं महारथावर माझ्यासारखा मी माझं बोलतोय, तुमच्याबद्दल नाही बोलत आहे. श्रीपाद बाबा म्हणजे दंड ठोकले नमस्कार करण्यासाठी, आणि मग अर्जुनाला का कुरुक्षेत्राला असं सांगितलं, दोन हात, तिसरं मस्त भाऊ माफ करा, माफ करा नाही, कोदंड घेऊन हाती तू डायरेक्ट उभा राहा वीरवृत्ती सहित, आणि हे कार्य आहे तळवळीचे, जो जो करील त्याचे अधिष्ठान येते आत्मा याचे पाहिजे. आत्मा स्वरूप हे जोपर्यंत कळत नाही ना तोपर्यंत आनंद फेसबुकवर दिसत नाही. सॉरी, फेसबुक चुकीचा शब्द, चेहऱ्यावर दिसत नाही. अरे लोखंडाची बेडी घातली तर त्रास होतो, सोन्याची बेडी घातली तर तुम्हाला असं वाटतं माझ्याकडे खूप सोनं आहे, काय करायचे ते सोनं? हे शरीर रूपी जोपर्यंत सोनं आहे तोपर्यंत हे साध्य आहे. आणि शेवटचा श्वास निघायच्या अगोदर प्रत्यक्षात भगवंत सांगतो की या क्षणापर्यंत तू माझं स्मरण केलंय, आता तो पुढचा काळ माझा आहे. लक्षात घ्या, ज्ञानेश्वरी माता ठिकाणा ठेवून वाचा, अमृतानुभव माता ठिकाणा वाचा, कारण अमृतानुभवाचा प्रत्येक शब्द ना शब्द आत्ता लागू पडतोय. सहज बोलले होते, सहज बोलले हितोपदेश करुणी सायास शिकवते. सहज बोलायचे, अरे हे टरफल काय उगवण्याच्या अवस्थेत नाही, आमचे टरफले वाढत चालले. मला सरस्वती पुत्र म्हणतात, टरफल नाहीये, काय माझ्या मुखातून येतं? मला याकडे बघितलं की माझ्या तोंडात शिव्या येतात, माझे टरफल मला जाऊ नको. मी समोरच्याला अज्ञानी समजतो का? तुला जे दिसतं ते त्यांना दिसत नाही, तुला जे अनुभव येतो, तुझा जो श्वास येतो ब्रह्मांडात त्यांना येत नाही. आणि इथे झाले जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. कुठे सांगितलंय ज्ञान? कुरुक्षेत्रावर मारामारीच्या ठिकाणी सांगितलंय. आणि आपल्याला मारामारी होत नाही. रात्रंदिवस आंबा युद्धाचा प्रसंग, अंतर बाह्य जन आणि मन, या मनाला वळण लावलं. आमच्या वेळेला एकाने माळा काढली सप्त्यामध्ये, फुल दारूमध्ये आला, मी त्याच्याकडे दुर्लक्षच केलं.
मला म्हणतो इकडे तुला माहितीये का? म्हणजे काय? मी नानांकडनं माळ घातली. म्हणतो काय उपकार केला का माझ्यावर? तीक्ष्ण उत्तरे घेऊन या. म्हणजे काय तुला माहितीये का? म्हणजे काय झालं? तू अभ्यास केला, मला काय करायचं? नाही नाही बोलतो मी दारू पिलं म्हणून तुम्हाला नमस्कार नाही केला. तुला माहितीये गीतेमध्ये श्लोक आहे, मन मना मत भक्तो मध्याजी मला नमस्कार. तुला माहितीये मी जरी दारू पिलो असतो तरी मला नमस्कार करायचं सांगितलेलं. चप्पल घालून झालं असं वाटतं. एकच ठेवली, उतरली नसेल तर उतरू शकतो. जो मोले मदिरा काय, अरे मदिरानंदनाचे काय, ज्याने ब्रह्मानंद केला तो कवी राया होता. ब्रह्म सदा सदा सम असतं, विषम कुठेच नसतं. तुमचा श्वास जसा समय, आपल्या प्रत्येकाचा श्वास जसा समय, याचीच गुरुकृपा समय. कोणावरही कमी नाही, कोणावरही जास्त नाहीये, पण तुम्ही रेंजमध्ये राहा. या बटन जेव्हा मी दाबतो लाईटीचं लगेच चालू होते, आहे की नाही? बटन दाबल्याबरोबर लाईट चालू होते, अंधार लगेच निघून जातो. हा भ्रम सुद्धा लगेच गेला पाहिजे की मी वासुदेव सारखा आहे, मी कोणीतरी ब्रह्मज्ञानी आहे. भाऊ तू काहीच नाही रे, काहीच नाही. का म्हणून चेहरा माझा कसं बोटाने दाखवू तुला? तैसा ज्ञानरूप आत्मा ज्ञानेची आपली प्रभा करीतसे सोम आयसा बंधू. सोम शब्द सुद्धा बंधन आहे. लक्षात, या ठिकाणी पताका लावले, हे आकाश आहे. या ठिकाणचं सगळं परिवर्तन, आजूबाजूचे भिंत काढली ते कुठे जाणार आहे का, कुठे येणार आहे का? जसं चैतन्य तळे नाव होते तेच ते विनान चैतन्य आणि आत्मज्ञान चोकडे जाणती जे. या गोष्टी जर मिळाल्या तर त्या ठिकाणी एकच गोष्ट खरी आहे, गुरु तेथे ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन. अरे दर्शनी समाधान अति जैसे. मला नानांचा चेहरा बघितला, माझ्या चेहऱ्यात आडी येत असेल तर समाधान तैसे, असं होते का? कारण समाधान ही वस्तुस्थिती अंतःकरणातून आली पाहिजे. ताप माझ्या आतमध्ये भरतो, डॉक्टर मला मागचे डॉक्टर म्हणतात 3 वेळा गोळी घे, सकाळ दुपार संध्याकाळ. का तिला पचायला वेळ जातो म्हणून तुमचा ताप उतरला पाहिजे. आणि जर रात्रंदिवस टाव करतो, वैष्णवा संगती सुख वाटेची. हा त्रिविध तापाची झाली बोलवण. तुमचा त्रिविध ताप आहे, एक ताप जात नाही माझा, आणि तुम्ही त्रिविध तापाची गॅरंटी देता. कशाच्यामुळे गॅरंटी? कशामुळे गॅरंटी आहे? कारण जेव्हा टाकले विटेवरी जाती पाऊले समान, तोची एक दानशूर जाता. कुठे या विटेवर समपावलं नाहीये. अरे समान असती तर श्वास समान असता का? तुमचा श्वास येतो आणि जातो तो सम राहिला असता का? प्राण अपानाच्या भाती तुमचा जठराग्नी चालला असता का? तिथं सडलेल्या पिशाचं खातात ते चाललं असतं का? ते पचलं असतं का? अरे अगाध ज्ञान पचण्याची जी क्रिया आहे ती साधू संतांच्या मार्फतातून आलेली आहे. तैसा ज्ञानरूप आहे.
हा आत्मा जो आहे हा ज्ञान स्वरूपच आहे. तुम्ही सगळे बसलेले ते ज्ञानी आणि आत्मस्वरूपच आहे. फक्त तुमचं कुठे चुकलंय किंवा माझं कुठं चुकलंय याच्यासाठी आपुले आपण करा सोडवण, संसार बंधन ओढावे. मला इतकं प्रेम मिळतं कुठे गेलं की मला टाइम संपला सुद्धा सांगायला कोण नसतं. एवढं प्रेम प्रत्येक ठिकाणी असंच प्रेम आहे. जिथे जातो तेथे तू माझ्या संगाती. असो झालेली सेवा तुमच्या सगळ्यांच्या हृदयामध्ये जे चैतन्य स्फूर्त आहे ते माझे सद्गुरू श्रीपाद बाबा, रामदास बाबा, नारायण बाबा, माने बाबा, नाना बाबा, जमले सगळे बाबा आणि सगळे आई, तुमच्या सगळ्यांच्या नतमस्तक ठेवतो. न्यून ते पुढचे अधिक ते करते करून घ्यावे तुम विनवीत असे. बोलता बोलता कोणाच्या हृदयाला लागलेला जर शब्द असेल तर तो शब्द मी वापस घेणार नाही. माझ्या बापाने मला असा नमस्कार शिकवलाच नाहीये. माझ्या बापाने असा नमस्कार शिकवला. याला कारण परिवर्तन तीनच गोष्टी होतं, एक कडक भाषा आणि एक कवटाळू, नाहीतर आहे दोटाळू. बंडो बाबांच्या कृपेने दोघांना धिक्कारलं. आज केळो बाबा झाले. केळो बाबांनी श्रीपाद बाबा केले. श्रीपाद बाबांनी बंड पुकारलं नसतं, हे राजहंसाचे पिल्ले एकत्र दिसले नसते. हा बंड तोच पुकारू शकतो जो सानिध्यामध्ये सद्गुरूच्या रात्र दिवस असतो. शरीराच्या बद्दल मी बोलत नाही. त्याच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आलं तो पवित्र शरीर आहे. ते पवित्र गुह्य ज्ञान ज्यांनी दिलं तेही श्रीपाद बाबा स्वरूपच आहे, हे विसरता कामा नये. कारण जे माध्यम आहे, जर माझ्या ब्राह्मणाने लग्न लावलं नसतं तर आजपर्यंत सुखाचा संसार झाला नसता. म्हणून गुरुचं वाक्य हे महावाक्य समजा आणि तिथं लीन राहा आणि तिथं सानिध्यामध्ये अखंड राहत राहा. इथंच पूर्ण वेळ करतो. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.